जिन देव दर्शन स्तवन पूजन
नहीं जो जन करे, धिक्कार उनका गृहस्थ।
आश्रम और धिक निष्फल जन्म. जो मनुष्य जिनेंद्र भगवान को भक्ति से नहीं देखते हैं और न उनकी भक्तिपूर्वक पूजा स्तुति ही करते हैं, उन मनुष्यों का जीवन संसार में निष्फल है तथा उनके गृहस्थाश्रम को भी धिक्कार है. काय म्हणलं समजलं का? की जे मनुष्य जिनेंद्र भगवंतांना सांगितलं काय आहे, भक्तीने पाहत नाहीत, त्यांची भक्तिपूर्वक पूजा स्तुती करत नाहीत, त्या मनुष्यांचं जीवन काय सांगितलेलं आहे संसारामध्ये निष्फळ आहे. त्यांनी जन्मून सुद्धा काय उपयोग नाही, मनुष्य बनून काय उपयोग नाही. तथा उनके गृहस्थाश्रम को भी धिक्कार आहे. त्यांचा गृहस्थाश्रमाला पण धिक्कार आहे म्हणाले. कसले गृहस्थ? जे जिनेंद्र भगवंतांचं दर्शन, पूजन, भक्ती करत नाहीत. कळलं का? आहे ना? म्हणून इथं सांगितलं काय आहे, प्रत्येक श्रावकांना जिनेंद्र प्रभूंचं काय करायला पाहिजे सांगितलं, दर्शन, पूजन, भक्ती. समजलं का? हा ना. आणि हे आतूनच पाहिजे. प्रत्येक वेळेस आपल्याला कशाला सांगायला पाहिजे, आहे का नाही? त्याचं फळ मिळत नसतं, लिहायला लागतं ना आम्हाला, है ना. आजचा महिना कोणाच्या नावावर आहे, है ना? एप्रिल महिना यांच्या नावावर, मे महिना है ना, यांनी प्रक्षाळाचा लाभ घ्यावा, है ना. ठीक आहे, आठवण करून देत असताल, कळलं का? परंतु वास्तविक पाहिलं असताना सांगितलं काय आहे, ते आतूनच पाहिजे, है ना. कारण मग तर त्या केलेल्या क्रियेचं काय होईल सांगितलं, फळ मिळेल. आतून नाही तर मग उगाच जोर जबरदस्तीनं करत असेल तर त्याचं फळ मिळत नाही. नाईलाज म्हणून आता काय ठीक आहे, आहे ना, जाऊ दे म्हणतो, वर्षातला एक महिना तर करायचं आहे, असलं भावना असेल तर मग काय फळ मिळायचं सांगा बरं. हां, मला पूजा म्हणून की उलटं आतून हे की वा मी तीन लोकांचे नाथ आहेत, त्यांची मला दर्शन, पूजन, स्तवन, भक्ती, कळालं का, प्रक्षाळ जे काय आहे ते करायला मिळतंय, हे माझं काय आहे, अहोभाग्य आहे, महाभाग्य आहे. कारण हे महाभाग्यानेच मिळतंय ना. हे तर सगळ्यांनी सांगितलं का नाही? महाभाग्याशिवाय मिळालंय का?
आपण भजन पण म्हणतो ना, मैं महापुण्य उदय से जिन धर्म पा गया, मैं महापुण्य उदय से जिन धर्म पा गया, जिन धर्म पा गया, जिन मंदिर आ गया, जिन धर्म पा गया, जिन मंदिर आ गया, मैं महापुण्य उदय से. असं आपण म्हणतो का नाही? मग अहो भाग्य आहे. आणि त्याचा जर आपण काय करत असेल, त्या भाग्याला दुर्भाग्य करून टाकत असेल, तर ह्यासारखं कोण अज्ञानी, ह्यासारखा कोण विचित्र प्राणी आहे ना. म्हणून इथं सांगितलं की गृहस्थ असून सुद्धा जिनेंद्र भगवंतांचं भक्ती करत नाही, पूजा स्तुती करत नाही, त्यांचा मनुष्य जीवनच धिक्कारमय आहे, त्यांचं गृहस्थाश्रम धिक्कारमय म्हणाले आहे ना. आणि खरंच आपण वारंवार सांगितले, आपल्याला सवय पण लावलेली आहे, आपण नाही सवय लावत, बसतच नाही देवापुढे. कधीतरी केलंय का भगवान तुम्ही आणि मी असं रूपस्थ ध्यान करताय का? आहे ना. मोबाईल ध्यान चाललंय, वेळ मिळायला गेले की काय करतोय सांगा? रात्रीतनं जाग आली, काढला मोबाईल, आहे का नाही? जरा वेळ मिळाला दिवसभरातनं, काढला मोबाईल, आहे ना. काय झालं की मोबाईल, काय झालं की मोबाईल. मग ठीक आहे, मोबाईल काढला तर काढला, मग कमीत कमी त्या मोबाईलमध्ये अजून काय तर काढायला पाहिजे होतो का नाही? काय काढायचं? एखादं प्रवचन काढायचं, एखादं भगवंतांची स्तुती काढायची, भजन काढायचं, कळलं का नाही? त्यातून जरा थोडासा म्हणजे देव आठवले पाहिजेत थोडक्यात, आहे ना. म्हणून तर तिथं बाहुबली आहे ना, बाहुबली क्षेत्रावर एक वाक्य लिहिलं होतं, श्वास श्वास में जिन भजो वृथा श्वास नहीं खोय, ना जाने इस श्वास का फिर आना हो या न होय, जिनेश्वर फिर आना हो या न होय. कळलं का? श्वासा श्वासामध्ये जिनेंद्र भगवान आमच्या बसले पाहिजेत. श्वासा श्वासामध्ये मोबाईल बसलाय, आहे का नाही? असं वाटतं की नाही मोबाईल मिळाला तर माझं कसं व्हायचं. म्हणून मी म्हणलं ना, सकाळी उठल्यानंतर पहिला प्रश्न काय?
काय वाटतं पहिला प्रश्न? मोबाईल कुठे ठेवलाय? है ना, झोपेतनं उठला की पहिला विचार तोच येतो आणि हा दुर्विचार आहे, नकोच. पहिल्यांदा कोण आठवले पाहिजेत? आहे का नाही? आपण शिकवतोच की पाठशाळेमध्ये वगैरे मुलांना सुद्धा, उठल्यानंतर काय देवाचं स्मरण करा, नमोकार मंत्राचे जाप द्या. लगेच करायचं नसतं, माहिती आहे ना. सायन्स तुमचं काय सांगतात लोक, उठल्या उठल्या लगेच तुम्ही काय बेड सोडायचं नसतं, माहिती आहे का?
पाच मिनिटं बसायचं.
हां, बसायचं असतं. तर बसून झोपा नाही काढायचं हे महत्त्वाचं आहे, <laughs> पण बसायचं असतं, आहे ना. का तुम्ही उठल्या उठल्या लगेच पाय ठेवला तर अंगातली सगळी एनर्जी काय होते, आहे ना, ओढून घेतली जाते, शक्ती खराब होते, सगळे केलेली झोपेचं हे राहत नाही, ताकद राहत नाही. म्हणून दोन मिनटं जरा काय म्हणतात ना, जरा हात आहे ना, पाय असं काय काय असतं ना, डोळेवर असं जरा फिरवायचं, असं काय काय सांगतात की, सांगतात तसली लोकं, आणि तुम्ही तसलं ऐकता पण, आहे का नाही. पण तिथं सांगितलं काय आहे, उठल्या उठल्या नमोकार मंत्राचे जाप द्या, भगवान चोवीस तीर्थंकर आठवा, आहे का नाही. देवाचं स्मरण आपल्या डोक्यात पहिलं तर जास्त आहे, मोबाईल कुठे आहे आणि मला पुढचं काय करायचं आहे, आहे ना. काय ना काय तर विकल्प असतातच की, पुढचं हे करायचं, चला आता हे करायचं आहे, आता ते पाणी तापवायला ठेवायचं आहे, हां अजून काय हे करायचं आहे, ते करायचं आहे, सगळे डोक्यात विकल्प सुरू. ठीक आहे ना, ते करा ना, कुठं काय, पण पहिलं कर्तव्य काय आहे ना, प्रथम दर्शन जिनदर्शन, कळलं का? पहिलं कर्तव्य ते आहे. उठल्यानंतर फ्रेश असताना पहिल्यांदा देव भगवान दिसले पाहिजे. आंघोळ झाल्या झाल्या पहिल्यांदा मंदिरात यायचं, माहिती आहे का? का मी तर दोनच असतं, आंघोळ केल्या गेल्या दोन, एक तर मंदिरात यायचं नाही तर स्वाध्याय करायचं. कारण त्याच्यासारखी काय म्हणतात ना, थोडंसं फ्रेश फ्रेश समजतंय ना तुम्हाला? हां, आपण जेवढं काय म्हणतात ना, सगळ्या नकारात्मक एनर्जी सगळ्या विचारांनी रहित एकदम मस्त फ्रेश झालो असतो, आहे ना. त्यामुळे केल्या केल्या पहिल्यांदा काय करायचं बघा, तुम्ही प्रयोग करून असं करत असाल, आहे ना. झालं की लगेच दोनच, एक तर नाही जमत तर स्वाध्याय करायचा,
विकल्प कमी असतात सकाळी.
हां, आणि खूप खूप कॉन्सन्ट्रेशन लागतं, हां, त्याच्यासारखं बेस्ट काय नाही. जो कॉन्सन्ट्रेशन तिथं लागतं का नाही, ज्यांना जाऊन ध्यान करा, असं काय नाही, परंतु स्वाध्याय ध्यान नाहीतर सरळ पटदिशी मंदिरात यायचं, मंदिरात येऊन ध्यान करायचं, पूजा करायची, आंघोळ केल्या केल्या काय म्हणतोय कळलं का? काय खायचं प्यायचं नाही, काय खायचं प्यायचं काय ते तुम्ही नंतर बघायचं नाही. आंघोळ केलं की पहिलं
तशीच पद्धत होती पूर्वी.
म्हणजे आधी दर्शनच व्हायचं करायचं.
हां, पण आता समजा काय कोण येतंच उशिरा तर मग खाऊन पिऊन या, आम्ही काय म्हणत नाही, तर काय करणार शेवटी वगैरे. परंतु आंघोळ केल्या केल्या तुम्ही स्वतः बघा, खूप म्हणजे खूप आपण हे असतो है ना, खूप कॉन्सन्ट्रेट असतो. आणि आंघोळ केल्यानंतर जर ते टी व्ही आणि पेपर आणि काय ते मोबाईल आणि तसलं बघत असाल तर मग तर संपलंच. सकाळ सकाळी तसलं डोक्यात ठेवतंय आणि ते सगळं घेऊन जातंय. काय नाही काय नाही अजिबात नाही. काय म्हणतो कळलं ना? दोन, ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरातच या. समजा नसेल काय घर गृहकाम असतात, काहीतरी अडचणी असतात, काहीतरी असेल, लांब असेल वगैरे, नाही शक्य तर स्वाध्याय करायचा आहे ना. आणि अवघड अवघड ग्रंथाचा स्वाध्याय करायचा, म्हणजे जे आपल्याला अवघड जाते. असं नाही की बाबा सगळं तुम्हाला एक वेगळं अवघड जातं, ते मला वेगळं अवघड जाते.
पूर्वी पहाटे अभ्यास करायचे.
पहाटे हां
अभ्यास म्हणजे चांगला लक्ष लागतं.
लक्ष, ओझोन वायू मस्त मिळतो ना, कळतंय का नाही? आता काय आजच्या जनरेशनला पहाट माहीतच नाही,
रात्री बसते चार वाजेपर्यंत.
मग त्यांना ती पहाट माहीत असते. पहाटेला झोपायचं असते, चार बज गए पार्टी अब भी बाकी है, है का नाही? हं? असलंच चालू आहे. तर सांगायचा अभिप्राय उद्देश एवढा आहे ना की ते फ्रेश असताना आहे ना, खरंच सांगतो, फ्रेशमध्ये जो विषय तुम्हाला कठीण जातो आहे त्यामध्ये पडदिशी त्याचा काय करायचं, आकलन करायचं. ध्यान लागत नाही, फ्रेश असताना ध्यान करायचं. जे तुम्हाला कठीण वाटतं ना ते करा फक्त, आणि तो उपयोग करून बघा. मी सांगतोय म्हणून करून बघा, हा ना. तुमचं तुम्हीच वाचायचं अष्टसहस्री. एक उदाहरण सांगतोय, जे अवघड वाटतं ना ते वाचून बघा, बघा कसं इतका उपयोग लागतो का नाही, बाप रे बाप. आणि त्याच्यासारखं मजा वाटते. म्हणजे भले तो तुम्ही दहा मिनटं द्या, अर्धा तास द्या किंवा एक तास द्या, जे तो जर तुम्हाला पॉसिबल आहे, दहा मिनटं तर पॉसिबल आहे. इतकं काय जमीन आसमान एक होत नाही कोणाचं, आहे ना. किंवा काय गडबड असेल तर दहा मिनटं लवकर उठू शकता, आहे का नाही, त्यांना काय एवढा फरक पडत नाही. परंतु ते जे फर्स्ट दहा पंधरा मिनटं जे काय आहेत आहे ना, ते आपण जर ह्यासाठी दिलं, खरंच सांगतोय, भयानक म्हणजे भयानक त्यासारखं काय हे होत नाही, आहे ना. म्हणून इथं सांगितलं की जे गृहस्थ असून सुद्धा काय करत नाही आहेत, गृहस्थ असून सुद्धा पूजा स्तुती वगैरे करत नाही, त्यांचं मनुष्य जीवन, त्यांचं गृहस्थाश्रम धिक्कार आहे, हे इथं घटवलेलं आहे. ठीक आहे ना, बाकीचं उद्या.